बऱ्याच दिवसापासून शाळेचा शिक्षक हा शाळेत गेलेला नव्हता. त्याच्या मित्रांना खूप काळजी वाटत होती की कुठे गेला असेल तो. त्यामुळे ते पोलीस स्टेशनला जातात आणि पोलिसांना सांगतात की आमचा मित्र बऱ्याच दिवसापासून दिसत नाही आहे. तर पोलीसवाले म्हणतात की त्याचा फोटो वगैरे आहे का? तर ते मित्र दाखवतात. त्या मोबाईलमध्ये त्यांच्या मित्राचा फोटो होता, तो ते दाखवतो. पोलीसवाले म्हणाले ठीक आहे, आम्ही शोध घेऊ आणि ते मित्रांना पाठवून देतात. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही महाराष्ट्राच्या यवतमाळ या ठिकाणची आहे. इथे निधी देशमुख आणि शंतनू देशमुख हे दोघं पतीपत्नी राहत असतात. शंतनू हा 32 वर्षाचा असतो आणि निधी ही 23 वर्षाची असते. शंतनू हा शाळेमध्ये टीचर असतो आणि त्याच शाळेमध्ये निधी ही principal असते. एका वर्षामध्ये ह्यांची एकमेकांसोबत गाठभेट होते, हे एकमेकांना पसंत करतात आणि लग्नाचा निर्णय घेतात. त्यांचं लग्न होते आणि ते काही दिवस तर खूप सुखात राहतात. त्यानंतर शंतनू हा जो असतो त्याला दारूचं व्यसन असते आणि तो रोज संध्याकाळी दारू प्यायला जात असतो. तर त्याचे काही मित्र पण असतात, त्या मित्रांसोबत तो रोजच दारू पितो. त्यामुळे त्याचे पैसे संपलेले असतात. त्यानंतर तो आपल्या पत्नीला म्हणतो की मला तू पैसे दे. तर ती म्हणाली की म्हणजे ती ने दिले त्याला पैसे, पण तिचे पण जेव्हा संपतात पैसे, पण तो सारखा तिला पैसे मागतच असतो, रोजच मागत असतो. त्यामुळे ती म्हणते की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी कुठून देणार. तो म्हणाला जर तू मला पैसे नाही देणार तर तुझे आणि माझे जे व्हिडिओज आहेत, जे फोटोज आहेत, ज्याला आपण अश्लील म्हणू, ते मी सोशल मीडियावरती टाकेल, त्यामुळे तू मला पैसे दे, असा तो धमक्या द्यायचा. त्यामुळे ती खूप मनातून चिडलेली होती. तिला बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की आता आपल्याला याचं काहीतरी करायला पाहिजे. त्यामुळे ती तिच्या डोक्यात असं होतं की मला आता काहीतरी करायचंच आहे. तिने युक्ती लढवली. ती शाळेमधली principal होती. लोक स्टुडंट्स आणि स्टुडंट्सचे जे आईवडील आहेत, पॅरेंट्स आहेत, ते तिच्यावरती विश्वास करायचे. ती खूप स्वप्न दाखवत होती की मी तुमच्या मुलांना UPSCसाठी तयार करेल आणि ती पॅरेंट्सला आणि मुलांना बोलावते, त्यांची मीटिंग घेते आणि ती त्यांना समजावून सांगते की 2030मध्ये आपण UPSC crack कशा पद्धतीने करू शकतो. असे ती मोठे मोठे स्वप्न पॅरेंट्सला दाखवायला लागली आणि पॅरेंट्सलाही असं वाटलं की ठीक आहे, त्याची UPSCची तयारी जर आपल्याला आजपासून जर मिळत असेल तर आपण का नाही मॅडमला मदत करायला हवी. कारण त्या म्हणाल्या होत्या की सकाळी 4 वाजतापासून फिजिकल फिटनेसचं ट्रेनिंग मी मुलांना द्यायला सुरुवात करील, सब्जेक्ट्स जे मुलांना कठीण असतील ते शिकवेल आणि अशा पद्धतीने मी मुलांना शिकवेल, कारण ह्याच्यातनं तुमचा जरी फायदा असेल तरी माझ्या शाळेचं सुद्धा नाव होणार आहे. त्यामुळे मला असं करावंसं वाटते आहे. पॅरेंट्स पण एग्री होतात आणि मुलांना ते सकाळी 4 वाजता ग्राउंडमध्ये पाठवायला सुरुवात करतात. असेच दिवस निघून जातात. निधी ही काही मुलांना तिने हेरलेलं असते की हे आपल्या कामात येऊ शकतात. त्या 2-3 मुलांना ती खूप अटेन्शन द्यायची आणि त्यांना महत्त्व द्यायची, खूप एक्स्ट्रा क्लासेस घ्यायची, त्यांना थोडं प्रेमाने वागणूक द्यायची. त्यामुळे मुलं पण मॅमच्या कुठल्याही गोष्टीला एग्री करायची आणि तिने जे कामं सांगितले ते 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 मुलं करायचे, असं सुरू असते. मग तिने ठरवलं की आता 13 मे 2025चा दिवस ती ठरवते की आता या दिवशी मला ह्याला काहीतरी करायचं आहे. मग ती गुगल सर्च करते. गुगलमध्ये तिला विष कसं बनवायचं ह्याचं ती सर्च करत असते आणि तिला मग तिथे मिळालं असते की कशा पद्धतीने विष बनवायचं. ती ते सगळं साहित्य बाहेरून घेऊन येते, मिक्सरमध्ये टाकते आणि त्याचं बारीक पावडर करते आणि शांतनूला म्हणते की शांतनू, आज आपण बनाना शेक प्यायचा का? तर तो म्हणाला ठीक आहे, बनव, तुझी इच्छा असेल तर आपण पिऊया. मग त्या बनाना शेकमध्ये ती ते विष टाकते आणि ते विष ती शांतनूला पाजते. त्यामुळे थोड्या वेळामध्ये शांतनू हा मरण पावतो. ती त्याची खात्री करते की हा मरण पावलेलं आहे की नाही म्हणून. त्यानंतर ती त्या स्टुडंट्सला, जे 3 स्टुडंट्स होते, तिने जे हे ठरवलं होतं की या मुलांना मी कामात आणेल मला जेव्हा गरज पडेल तेव्हा, तर त्या मुलांना ती बोलावते. त्याच्यातनं एकाला म्हणते की तुझ्याकडे बाईक आहे ना, गाडी आहे ना, तर तू तुझी गाडी घेऊन ये. निधी मग त्या मुलांना बोलावते. ते मुलं येतात, एक तिथून बाईक घेऊन येतो आणि 2 मुलं त्याच्या मदतीला येतात. ती मुलांना सांगत असते की शंतनू माझ्यासोबत कसा वागतो ते, आणि ती त्यांना खूप त्या मुलांना खूप इमोशनल करते. ते मुलं तयार होऊन जातात आणि जी निधी आहे ती त्याला पूर्ण ब्लँकेटने रॅप करते, पूर्ण बांधून घेते, त्याला साडीने वगैरे बांधते आणि म्हणते की तुम्ही ह्याला घेऊन चौसाळा जो जंगल आहे तिथे न्या आणि त्याला जाळून टाका. मुलं तसेच करतात, ते जातात आणि त्याला जाळून टाकतात. पण निधीला या गोष्टीचा विश्वास वाटत नाही की मुलांनी बरोबर केलं असेल. तिला एकदा बघायचं पण असते की बरोबर काम झालं की नाही. ती दुसऱ्या दिवशी पेट्रोल पंपला जाते, पेट्रोल घेते आणि त्या मुलांसोबत ती परत त्याच ठिकाणी जाते जिथे शंतनूला ह्या लोकांनी जाळलेलं असते. तर ती बघते आणि परत एकदा त्याला जाळून टाकते. तिला असं वाटते सगळं व्यवस्थित आहे, ती घरी परत येऊन जाते. पण इकडे त्याचे जे मित्र असतात ते म्हणतात की शंतनू 13 तारखेपासून प्यायला आलेला नाही, जो की रोज येणार आहे, तो का आला नसेल? म्हणून ते निधीला फोन करतात. तर निधी म्हणते की मला नाही माहिती तो कुठे गेला, पण तो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, असं ती त्याला सांगत असते. आणि काही मित्रांना ती जे मोबाईल असते ते ती त्याचं सिम आपल्या मोबाईलमध्ये टाकून ती ऑपरेट करत असते. आणि 4-5 दिवस ती त्याच्या काही मित्रांना इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून मेसेजेस करत असते. तर मित्रांनाही असं वाटतं की कुठेतरी बाहेर गेला असेल तो. आणि निधी पण स्वतःच्या मोबाईलमधून त्याला त्याच्या मोबाईलमध्ये पण ती मेसेजेस, चॅटिंग वगैरे करायची. पण तरीही इतके दिवस होऊन गेल्यावरती, म्हणजे 4-5 दिवस तर होऊनच गेले होते, मॅसेजेस जरी येत होते तरी बोलणं कोणासोबत होत नव्हतं. म्हणून शेवटी त्याचे जे मित्र होते ते पोलीस स्टेशनला जाण्याचं ठरवतात. पण निधी त्यांना अडवत असते की येईल तो, नका जाऊ तुम्ही असं वगैरे म्हणत असते. पण त्याच्या मित्रांना त्याची खूप काळजी वाटत असते, त्यामुळे ते पोलीस स्टेशनला जातात आणि सांगतात की आमचा मित्र शंतनू आहे, तो अजून आलेला नाही, 4-5 दिवसापासून त्याचं काही कळलेलं नाही आहे. शंतनूचे मित्र पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचतात आणि ते सांगतात की आम्ही येणार होतो, पण निधीने आम्हाला येऊ दिलं नाही. ती म्हणाली की येईल तो परत, तुम्ही काही काळजी करू नका, माझं त्याच्याशी मोबाईलवरती बोलणं सुरू आहे, माझी त्याच्यासोबत चॅटिंग सुरू आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, तो येईल. पण आम्हाला राहवल्या गेलं नाही म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलिसांना कुठे काहीतरी चुकीचं वाटते की निधी का बरं असं म्हणते आहे की तुम्ही जाऊ नका, जेव्हा की ते तिला यायला पाहिजे होतं. तर पोलिसांनी ठरवलं की आता आपण निधीकडे जायचं आणि तिची चौकशी करायची. मग चौकशी करताना जेव्हा पोलीसवाले तिच्याशी बोलतात तेव्हा तिची उत्तरं जी आहेत ती खूप अशी बनवाबनवीची वाटली त्यांना. तिच्या बोलण्यावरती विश्वास वाटत नव्हता. ते म्हणाले की आम्हाला तुमच्या घरची झडती घ्यायची आहे. आणि ते जेव्हा झडती घेतात तेव्हा त्यांना तिथे एक अंडरवेअर दिसते. त्या अंडरवेअरचा ब्रँड जो होता तो त्यांच्या लक्षामध्ये होता. आणि 2-3 दिवसापूर्वी त्यांना चौसाळा जंगलामध्ये एक प्रेत जळालेलं दिसलं होतं. त्याच्यामध्ये जे शर्टाचा तुकडा जो होता तो त्या फोटोसोबत मॅच करत होता, जो त्याच्या मित्राच्या मोबाईलमधून पोलिसांनी घेतला होता तो. आणि तिथे काही असे अंडरवेअरचे तुकडे पण पडलेले होते. तर त्या अंडरवेअरच्या तुकड्यांचं ब्रँड आणि हे म्हणजे घरी जी अंडरवेअर मिळाली त्याचं ब्रँड सेमच त्यांना दिसलं. त्यामुळे त्यांना डाऊट झालं की आता हे जे प्रेत आहे ते शंतनूचंच आहे. मग ते निधीची कसून चौकशी करतात. तेव्हा ती सांगते की मला हा खूप त्रास देत होता आणि मी याला खूप कंटाळली होती, म्हणून मी याला संपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता निधी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि तिला आता शिक्षा होईल आणि ती पोलिसांच्या ताब्यातच.